नमस्कार. अर्णव ईश्वरीच्या लग्नानंतर घरात फक्त आणि फक्त विघ्न येत आहेत, घरातलं वातावरण खराब झालं आहे असं चित्र वल्लरी निर्माण करत असते. आता आजीचे कान वल्लरी भरत असते. ती म्हणत असते, आई बघताय ना कालच्या पूजेमध्ये काय अवस्था झाली अर्णवच्या हाताची. आता या पूजेला देखील अर्णवची मामीच जबाबदार आहे, म्हणजे ही वल्लरी. तिने आधीच या कापरांमध्ये असं काहीतरी मिसळलेलं असतं की त्याला अग्नीची ज्वाला लागताच थेट त्याचा स्फोट होणार आणि नेमकं तेच घडलेलं असतं. कारण वल्लरीच्या मनात असतं हा जो कापराचा स्फोट आहे तो या ईश्वरीच्या हाताला झाला पाहिजे, पण चुकून अर्णवच्या हाताला होतो. वल्लरी म्हणत असते, आई बघा काहीतरी करा, या दोघांची एकतर पत्रिका जुळलेली नाहीये आणि तरीही या दोघांचं लग्न झालंय, याचा अर्थ आपल्या घरामध्ये सतत काही ना काही विघ्न येत राहणार. आज फक्त हाताला चटका लागलाय तिथपर्यंत शमलंय, उद्या जीवही जाऊ शकतो. त्यावर आता आजी खूपच घाबरते आणि म्हणत असते, वल्लरी काय बोलतेस तू हे? त्यावर लगेचच वल्लरी म्हणत असते, आई तुम्हीच सांगा काय चुकीचं बोलते मी, तुम्ही तर स्वतःहून पाहिलंय काय घडलं समोर. त्यावर आता आजी म्हणत असते, वल्लरी तूच सांग आता काय करायचं. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, आई मी तर क्लिअर सांगते तुम्हाला, या दोघांचं झालेलं लग्न तुम्ही तुमच्या पद्धतीने उधळून लावा आणि थेट आपल्या अर्णवचं लग्न त्या लावण्याबरोबर लावून द्या, म्हणजे कसं आहे त्या दोघांची पत्रिका एकदम जुळलेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आजीला आता वल्लरीचं म्हणणं पटतं आणि लगेचच आता आजी म्हणत असते, अगदी बरोबर बोलतेस तू, असंच काहीतरी केलं पाहिजे. तेवढ्यात आपण पाहतोय आता अर्णवच्या कंपनीचा एक ट्रक एका पहाडावरनं जात असतो आणि त्याच दरम्यान त्या ट्रकचा बॅलन्स बिघडतो आणि तो थेट दरीमध्ये जाऊन कोसळतो. त्यात त्या ट्रकात असलेला बराचसा माल आता खूपच खालपर्यंत गेल्यामुळे नुकसानदायक झालेलं असतं आणि ही न्यूज आता घरात पोहोचल्यावर लगेचच वल्लरीने एकच गवगवा केलेला असतो. बघितलं आई, बघितलं, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, ही मुलगी घरात आल्यापासून आपल्या घरात सुख नांदत नाहीये, फक्त दुःख येत आहे. तुम्हाला आत्ताच काय तो निर्णय घेतला पाहिजे, या मुलीला या घरातून लवकरात लवकर बाहेर काढलं पाहिजे, नाहीतर असंच काहीतरी होत राहील. त्यावर लगेचच आता वल्लरीचा मुलगा तो म्हणत असतो, आई काय बोलतेस तू हे, असं बोलताना तुला काहीच कसं वाटत नाही? आजच्या युगामध्ये असं तू बोलतेस ना तर मला काय वाटतं माहिती आहे का, तू पाषाण युगातली आहेस. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, जास्त तोंड उघडू नकोस तू, तू तुझ्या आईशी बोलतोयस याचं भान ठेव. त्यावर लगेचच आता तो म्हणत असतो, आई खरं तर मला तुझ्याशी बोलायचंच नाहीये, कारण तू कधी माझं काय ऐकशील, पप्पांचं ऐकत नाहीस तू, असं बोलून आता त्याने आपल्या आईला थोडा समजवण्याचा प्रयत्न केलेला असतो.
तेवढ्यात आपण पाहतोय आता ईश्वरीला थेट वल्लरी म्हणत असते, ए ईश्वरी, पाहतेस ना या घरात आल्यापासून तुझ्या पायगुणामुळे काय काय घडतंय. त्यावर लगेचच आता थेट अर्णव म्हणत असतो, मामी जरा गप्प बस, यात ईश्वरीची काहीच चुकी नाही आहे. त्यावर लगेचच वल्लरी म्हणत असते, पाहिलं ताई, एवढं सगळं होऊनही हा आपला अर्णव या ईश्वरीला अजिबातच दोष देत नाहीये, तर तिचीच बाजू घेतोय. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, मामी अर्णवचं काही चुकतंय असं मला म्हणायचंच नाहीये, कारण तो चुकतच नाहीये. खरं तर चुकी जर कोणाची असेल ना तर ती फक्त एकाच व्यक्तीची आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट वल्लरी म्हणत असते, काय गं अंजली, तुला नेमकी चुकी कोणाची म्हणायची आहे? त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, मामी प्रत्येक वेळेला बोलून दाखवणं गरजेचं नाही आहे, तूही समजून घे ना मला कोणाची चुकी म्हणायची असेल. असं बोलून आता थेट अंजलीने वल्लरीच्या मनात वेगळीच एक शंका भिनभिनवलेली असते. इकडे आपण पाहतोय आता थोडा वेळ होऊन गेलेला असतो, पण ईश्वरीला अजूनही कळालेलं नसतं की या सगळ्यामध्ये अर्णव तिच्याबरोबर आहे. अर्णव ईश्वरीला म्हणत असतो, मी सिंदूर काळजी करू नका, तुमच्या मनात जी भीती आहे ना ती उफावून लावा, तुमच्यासाठी एनीटाईम मी तयार आहे. तुम्हाला या घरातून कोणीही काढण्याचा विचार देखील करू शकत नाही आणि जर केला तर त्याला लाथाडण्यासाठी मी तयार आहे. त्यावर ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर, खरं तर या सगळ्या प्रकरणामध्ये माझा काही दोष नाही आहे हे तुम्हाला कळतंय, पण कसं आहे ना, शेवटी मामीने ठरवलंच आहे की आपल्या दोघांना वेगळं करायचं, तर त्यांच्यासाठी आपण काहीच करू शकत नाही. त्यावर अर्णव म्हणत असतो, तिने कितीही ठरवू दे, पण आपल्या मनात आहे का आपण वेगळं व्हायचं? त्यावर ईश्वरीने काहीच उत्तर न दिल्यामुळे अर्णव थोडासा कन्फ्यूज झालेला असतो. आणि अशातच आता अर्णव ईश्वरीजवळ येतो आणि म्हणत असतो, मी सिंदूर, मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही, नेमकं काय आहे तुझ्या मनात? तुला माझ्याबरोबर संसार करायचा आहे की नाही? त्यावर लगेचच आता अर्णवला ईश्वरी म्हणत असते, मी तुम्हाला असं म्हटलंय का मला तुमच्याबरोबर संसार करायचा नाही आहे? असं बोलून ईश्वरी बेडरूममध्ये जाते. अर्णव स्वतःशी बोलत असतो, याचा अर्थ काय समजू मी? करायचं नाही आहे याचा अर्थ काय? आणि अशातच अर्णवला आता थेट कन्फ्युजन होतं आणि अशातच तिथे आलेल्या अंजलीला पाहून अर्णव म्हणत असतो, ताई मला कळत नाही आहे मी सिंदूरला मी कसं समजून घेऊ? त्यावर अंजली म्हणत असते, अरे मुलींना समजणं खूपच अवघड आहे, इतक्यात तू तिला समजून घेणं शक्य नाही आहे, अजून बरीच वर्ष जावी लागतील तेव्हा तू तिला समजून घेशील, ते पण कदाचित बायचान्स. असं वाक्य ऐकल्यावर आता थेट अर्णव म्हणत असतो, ताई खरंच कठीण आहे, कठीण आहे. आणि अशातच आता अर्णवला अंजली म्हणत असते, बरं मी काय म्हणते, त्या मामीचं काहीतरी केलं पाहिजे. ती मामी उगाचच तुझ्या आणि ईश्वरीच्या मागे हात धुवून लागली आहे. त्यावर अर्णव म्हणत असतो, अंजली ताई जे काय करायचं ते तूच कर, मला तिच्या नादाला लागायचंच नाही आहे. त्यावर अंजली ताई म्हणत असते, हो बघ तू आता मी काय करते, कशा तिला वटणीवर आणते. आणि अशातच आता थेट तिथे आलेला अंजलीचा मामा म्हणत असतो, अंजली तुला काही करायची गरज नाही आहे, वल्लरीला वठणीवर आणण्यासाठी आता मीच पुरेसा आहे. आणि लगेचच आता अंजलीचा मामा म्हणजेच अर्णवचा मामा कंबर कसतो आणि वल्लरीकडे जाऊन म्हणत असतो, वल्लरी एकच गोष्ट लक्षात ठेव, आतापर्यंत खूप वाट वाकडी चालली असतो, पण मी तुला कधीही कोणत्या वाकडी वाटेत सांगितलं नाही, पण यापुढे जर तू अर्णव आणि ईश्वरीला त्रास देण्याचा विचार केलास ना तर लक्षात ठेव, तुझ्या मुलासकट तुला या घरातून बाहेर काढीन ना. त्यावर लगेचच आता तिथे आकाश आलेला असतो. तो म्हणत असतो, बाबा यात माझी काय चूक आहे, मला का बाहेर काढणार तुम्ही? त्यावर लगेचच आता अर्णवचा मामा म्हणत असतो, अरे चुकून बोललो मी रे, तुझ्या आईला घरातून बाहेर काढीन, तिला खूप मस्ती आली ना. त्यावर लगेचच आता थेट ईश्वरी स्वतःशी बोलत असते, काय करू मी, नेमकं कसं करू आणि कोणाला कसं समजून घेऊ. इकडे राकेशने आता ईश्वरीला पळवण्याचा प्लॅन केलेला असतो आणि तो स्वतःशी बोलत असतो, ईश्वरीजी तुम्ही फक्त माझ्या आहात, माझ्या, तुम्ही फक्त माझ्याच राहणार आणि तुम्हाला लवकरात लवकर उचलून नेण्यासाठी येतोय मी, तयार राहा तुम्ही, तुमच्याशिवाय जीवन माझं अधुरं आहे, असं राकेश एका ठिकाणी बसून बोलत असतो. त्याच वेळेला राकेशला आठवतं की आता लवकरात लवकर जाऊन ईश्वरीला उचलण्यासाठी आपल्याला काहीतरी योजना आखावी लागणार आहे आणि राकेश पुन्हा एकदा दारू पित असतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच हा जो बेवडा झालेला राकेश आहे ईश्वरीच्या मनात आपली जागा निर्माण करू शकतो का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.